मुकुंदनगरमध्ये डेंग्यूपासून संरक्षण व्हावे म्हणून मुकुंदनगरमध्ये अहमदनगर महानगरपालिकेचे वरिष्ठ प्रशासक यशवंत डांगे व डॉक्टर बोरगे व डॉक्टर थोरात मॅडम व फारुक मेंबर व नगरसेविका मिनाज खान यांनी मुकुंदनगरमध्ये फिरून लोकांना पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याचे यावेळी आवाहन केले.
कलेक्ट केले आणि या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे पाण्याचे साठे हे झाकून झाकलेल्या स्थितीत आढळले आणि अ, या परिसरातील नागरिकांना माझं आव्हान आणि विनंती आहे की आपण देखील या संपूर्ण अ, डेंग्यूमुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं. आपल्या घरातले पाण्याचे साठे आहेत ते आपण आठवड्यातून एकदा एक दहा मिनटं वेळ देऊन तपासले पाहिजेत. अ, स्वच्छ पाण्याचे साठे असतील, घरातल्या क- फ्रीज कूलर असतील, कुंडे असतील, फुलदाणे असतील किंवा आडगळीत पडलेलं साहित्य आहे ते आपण अ, तपासावं. आपण केलेली एक कृती, एक पाऊल निश्चितपणे आपल्या परिसराला, अ, मुकुंदनगर परिसराला डेंग्यूमुक्तीकडे घेऊन जाईल आणि मुकुंदनगर परिसराला जर आपण डेंग्यूमुक्तीकडे घेऊन गेलो तर निश्चितपणे अहमदनगर शहरसुद्धा हे डेंग्यूमुक्त होण्यास मदत होईल. धन्यवाद.